दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. कळवण तालुक्यातून एक धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. तालुक्यातील कनाशी येथे अभोणा रस्त्यावरील गोळाखाल फाटा येथे एका इसमाचा अर्धवट जळालेल्या अवस्थेत मृतदेह आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. अज्ञात व्यक्तीचा अर्धवट जळालेल्या अवस्थेत मृतदेह आढळल्याने ओळख पटवणे मुश्किल झाले. यामुळे अभोणा police ठाण्याचे उपनिरीक्षक यशवंत शिंदे यांनी डॉग स्क्वॉड व फॉरेन्सिक लॅबला पाचारण केल्याने मृतदेहाची ओळख पटवण्याचे काम सुरू आहे. दरम्यान पुढील तपासासाठी मृतदेह अभोणा सरकारी दवाखान्यात पीएम करण्यासाठी नेण्यात आला असून याबाबत अभोणा police ठाण्याचे उपनिरीक्षक यशवंत शिंदे यांच्या नेतृत्वाखाली हवालदार करीत आहेत. अर्धवट जळालेला मृतदेह आढळल्याने ओळख पटवण्याचे व घटनेचा छडा लावण्याचे मोठे आवाहन पोलिसांसमोर आहे. उमेश कापडनीस, दक्ष न्यूज, अभोणा, कळवण.